नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. PM Kisan yojana 20वा हप्ता या दिवशी खात्यात जमा. तुमचं नाव यादीत आहे का चेक करा. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना म्हणजे PM Kisan योजना ही शेतकऱ्यासाठी चालवलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर 3 महिन्याला 2000 रुपये दिले जातात. त्यामुळे वर्षभरात एकूण 6000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतात. आता शेतकरी 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. यावर्षी पावसाने उशिरा सुरुवात केल्यामुळे काही भागात पेरण्या वेळेत झाल्या नाहीत, तर काही ठिकाणी पेरणी पुन्हा करावी लागली. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आहे. अशा वेळी केंद्र सरकारकडून मिळणारे 2000 रुपये त्यांच्यासाठी खूप उपयोगी ठरतात. म्हणून सगळे शेतकरी हप्ता कधी येणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. अनेक जण म्हणत होते की जून महिन्याच्या शेवटी हप्ता मिळेल, पण अजून तोपर्यंत जमा झालेला नाही. आता अशी शक्यता आहे की 18 जुलै 2025 रोजी बिहारमध्ये होणाऱ्या एका कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा हप्ता ऑनलाईन पद्धतीने जारी केला जाईल. मात्र याबाबत अजून सरकारकडून काहीही अधिकृत घोषणा झालेली नाही. या योजनेमध्ये एक नवीन नियम लागू झाला आहे. आता एका कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा किंवा मुलगी फक्त एकच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळू शकतो. म्हणजेच एका घरातले सगळेजण पैसे घेऊ शकत नाही. यामागे सरकारचा असा उद्देश आहे की खऱ्या शेतकऱ्यापर्यंत ही मदत पोहोचावी आणि फसवणूक टाळावी. तुम्हालाही वेळेवर हप्ता मिळावा यासाठी तुम्ही सगळी माहिती अपडेट करून ठेवणे खूप गरजेचे आहे. वेळोवेळी वेबसाईट तपासा आणि तुमची माहिती योग्य आहे का नाही तेही खात्री करून घ्या. योग्य माहिती दिली असेल तर तुमचे 2000 रुपये नक्की तुमच्या खात्यात जमा होऊन जातील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती मिळत राहील. जय हिंद.